Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातर्फे मंत्री गिरीश महाजन यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन जळगाव येथे संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातर्फे जळगाव येथील मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात विविध मागण्या करण्यात आल्या. आंदोलनकर्त्यांनी पुढील मागण्या केल्या. प्रफुल्ल लोढा यांच्या हनी ट्रॅप प्रकरणात नार्को टेस्ट व्हावी. लोढा यांच्या बटन दाबल्यावर देशभरात तहेलका माजेल का या वक्तव्याची सीबीआय चौकशी व्हावी. शेतकरी दुबार पेरणीच्या संकटात असताना जामनेरचे आमदार द्वेषपूर्ण राजकारणात गुंतलेल्याचा आरोप केला. हनी ट्रॅप प्रकरणातील दबावामुळे जामनेरच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन घडवून आणले जात असल्याचा आरोपही करण्यात आला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, वीज कनेक्शन यासारख्या प्रश्नावर मात्र मंत्री गिरीश महाजन मौन बाळगत असल्याचा निषेध आंदोलनात करण्यात आला. आंदोलनादरम्यान विविध घोषणा देण्यात आल्या. विविध आशयाचे बॅनर दाखवण्यात आले. या प्रसंगी या आंदोलनात अशोक लाडवंजारी, रामदास पाटील, सुनील माळी, राजू माळी, गणेश पाटील, किशोर गायकवाड, बबलू सापधरे, किरण राजपूत, नईम खाटीक, नंदू हिरोळे, बापू ससने, डॉक्टर अभिषेक ठाकूर, रोहन महाजन, संदीप जावळे, प्रशांत भालशंकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Swarajya_Varta किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
किसानों के सम्मान में नेता कैसा हो? गिरीश महाजन, गिरीश महाजन.